संशयित आरोपी असल्याचं आपल्या तपासामध्ये आता जवळजवळ निष्पन्न होता जी घटना झाली ती अतिशय दुःखद झाली अतिशय निर्भीन पद्धतीने त्या ठिकाणी झाला माणूस किंवा कायमा भासणारी ही घटना ज्या नाराधामाने केली तो जरी परराज्यातला असला तरी पर त्याच दिवशी आपण आपले पथक तिथे पाठवलेले आहेत त्याचं घर सुद्धा आपण शोधून काढलेलं आहे त्याचे मित्रमंडळी जे आहेत त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत आणि लवकरात लवकर एक ते दोन दिवसातच आपण त्या नराधामाच्या नुसती आवडणार आहोत आणि त्याच्या नुसते आवडल्यानंतर ऐकून घ्या ऐकून घ्या ऐकून घ्या त्याच्या नुसते आलेल्यानंतर त्याला काशीची शिक्षा झाली पाहिजे आपण प्रयत्न करणार आहोत सगळ्यांनी बोलू नाही आणि पोलीस त्यांनी काम करायला येऊ न तुमच्या विना आपण जे करतोय त्याच्यापर्यंत आमच्या टीम पोहोचलात आमची आम्हाला टीम पाठवायच आहे तर या ठिकाणी जर तुम्ही पोलिसांना व्यक्त ठेवले तर तिकडेचं काम करायला आपल्याला अडचण कृपा फक्त काम करावं तर त्यांना काम करायचं तुम्ही समझी जा एक जो लाद चागर हो आठी तो मान चागे ऐसा करा प्रत्येक जो एक जो ये बोलता एक मानूस जर बोल रहा काम करते वाले नवे तुम्हें जे लीडर आहत्डर लोग आवश्यक है

Thank <laughs> you. <sk> आम्ही <जासे> <oz expired> <muchly> एक एक गोष्ट एक एक गोष्ट मुलगा ड्रग्ज करून ते सगळं ड्रग्ज करतोय हे रेप आणि हे उरण मध्ये परत कधीच नाही होणार असं हे गॅरंटी घेऊ होईल आम्हाला पाहिजे परत कधी झाला आणि असं हे विचार पण नाही आला पाहिजे एक एक पोरं आजकालचे छोटे छोटे पोरं सात आठवीचे सातवीचे पोरं ड्रग्ज करतात स्कूल मध्ये ते चार फाट्यावरती त्या जाग्यावरती ते ड्रग्ज विकतायत खुले आम उरण मध्ये उरण आहे काय करतो काय करतोय काय करत हे पोलीस टाकतायत बेल भेटली काढतायत कचेरीमध्ये जा त्याचा पोटा पण ते रेप झालाय प्लीज आणि आताच्या आता जा होडून काहीच नाही होणार आहे आणि हे परत कधीच नाही घडायला पाहिजे उरण मध्ये महाराष्ट्रामध्ये हे खूप चालू शंभर टक्के फाशी मिळणार हा विषय वडील आई आता आपल्याला पोलीस यंत्रणा ताब्यात घेऊ शकतो का नाही मग आपण न्याय पोलिसांकडून आणि शंभर टक्के वडील आहेत

पाणी याच्याबद्दल नाही का मी आवर्जून एक सांगा या गोष्टी बंद व्हायला पाहिजे आपल्या उरण तालुक्यामध्ये